राधा एका साध्या कुटुंबात लग्न करून सासरी आली. तिच्या चेहऱ्यावर गोडवा, मनात माया आणि हृदयात घर स्वीकारण्याची ओढ होती. तिचा नवरा राजेश समंजस, समजूतदार, पण आईवर जीवापाड प्रेम करणारा. सासू गोदावरीबाई वयोवृद्ध, पण अजून घरातलं सगळं काम सांभाळणारी. कधी खवखवीत बोलणारी आणि प्रेमळ मनाची. सुरुवातीच्या काही दिवसात राधाचं खूप कौतुक झालं. सून नव्हे लक्ष्मीच घरात, असं सासूबाई गर्वाने म्हणायच्या. राधा मन लावून सगळं करत होती. स्वयंपाक, घर साफसफाई, सासूबाईंची सेवा, गोड बोलणं, सगळं. 2 महिन्यांनी घरात एक वळण आलं. सासरीची थोरली लेक स्वाती माहेरी आली. सासरचं आयुष्य थोडं उधळट स्वभावाच्या नवऱ्यामुळे त्रासदायक होत होतं, म्हणून नेहमीच माहेरी यायची. स्वातीला वाटायचं, ही सून आता मालकीण होईल घराची. आईंचं लक्ष त्याच्याकडे वळलं. स्वातीला हे रुचायचं नव्हतं. ती लहानसहान गोष्टी राधाच्या नावाने सांगायला लागली. आई, राधा चहा उशिरा देते. ती फक्त बाहेर गोड बोलते. तिला तुमचं काम करताना कंटाळा येतो. गोदावरीबाई सुरुवातीला दुर्लक्ष करत होत्या. पण रोज रोज कानात पडतं ते मनाला बोचणं देतं. हळूहळू त्याच्या मनातही शंकेचे किडे वळवळू लागले. राधा हे सगळं अनुभवत होती. तिचं हसू कमी झालं होतं. ती गप्प राहायची, पण मनात खूप काही साठवून. तिला वाटायचं, कुणाकडे बोलावं? सासूबाईंना सांगितलं तर वाटेल मी नणंदविरुद्ध बोलते. राजेश कामावर जात असे. त्याला काही माहीत नव्हतं. त्याच्यासमोर दोघीही गोड वागत. एके दिवशी दुपारी गोदावरीबाईंनी त्यांच्या कपाटात ठेवलेलं सोन्याचं मंगळसूत्र सापडत नाही असं म्हणाल्या. त्या लगेच घाबरून गेल्या. स्वाती जणू वाटच पाहत होती. लगेच म्हणाली, आई, मी मगाशी राधाच्या कपाटाजवळ गेले होते तेव्हा तिच्या घडीत काहीतरी झाकलेलं दिसलं होतं. बघतेस का? गोदावरीबाईंनी चक्क राधाच्या खोलीत जाऊन तिचं कपाट उघडलं.
एका जुन्या साडीत एका कोपऱ्यात मंगळसूत्र सापडलं आणि राधा उभी होती. कापरं शरीर, घाबरलेले डोळे. तिला समजत नव्हतं काय चाललंय. गोदावरीबाईंच्या डोळ्यात संशय. राधा, हे काय गं? तू का केलं असं? राधा काहीच बोलू शकली नाही. तिला अपमानाचा फार मोठा झटका बसला. तिच्या डोळ्यातून टपटप अश्रू पडू लागले, पण शब्द निघाले नाहीत. तिचं मौन जणू तिचं मन विदीर्ण झालं होतं. त्या रात्री राधा देवघरात बसून रडत राहिली. देवा, मी काय चुकले नाही, पण आता सांगितलं तर लोक म्हणतील मी नणंदेवर आरोप करते. गप्प राहिले तर चोर ठरेन. गोदावरीबाई थोड्या काळात शांत झाल्या होत्या, पण राधाकडे पाहताना त्यांचे डोळे नजरेला भिडत नव्हते. घरात एक दाट शांतता पसरली होती. स्वाती मात्र मोकळी मस्त जगत होती. तिच्या चेहऱ्यावर विजयाचं हास्य होतं. पण राधा एकटीच गप्प घरातली सगळी कामं तीच करत होती. पण आता कोणतीच गोष्ट आपलीशी वाटत नाही. सासरचं घर तिच्यासाठी एक जगायचं ठिकाण झालं होतं. घर नव्हे. 2 दिवसांनी गोदावरीबाईंच्या पुतण्याचा मुलगा शेखर घरी आला. तो शहरात ITमध्ये काम करत होता. त्याने घरात काही दिवसापूर्वी लावलेला CCTV तपासला. त्याचं लक्ष अचानक व्हिडिओवर गेलं. स्वाती घरात एकटीच कपाटाजवळ आणि एक पिशवीतून मंगळसूत्र राधाच्या साडीच्या घडीत ठेवताना दिसत होती. शेखरने व्हिडिओ सासूबाईंना दाखवला. गोदावरीबाईंना शॉक बसला. त्या फक्त खुर्चीत बसून डोळे मिटून गप्प झाल्या. माझीच मुलगी आणि मी संशय घेतला राधावर. त्यांच्या डोळ्यात पश्चातापाचं पाणी आलं. त्या रात्री झोप लागली नाही. सकाळी त्यांनी स्वातीला बोलवलं. थंड पण ठाम आवाजात म्हणाल्या, तू माझ्यावरचा विश्वास लुटलंस. माझ्या घरात विष पेरलंस आणि त्या निष्पाप राधावर मी संशय घेतला.
तो पाप माझा पाप होता. स्वाती खाली मान घालून उभी होती. तिला कसं बोलावं कळेना. राधा तिथंच उभी होती. शांत, पण डोळ्यातून सळसळतं दुःख वाहत होतं. माफ कर भावजाई, स्वाती म्हणाली. राधा काही बोलली नाही. ती काही क्षण पाहत राहिली आणि एवढंच म्हणाली, माफ केलं. पण काही भिंती एकदा उभ्या राहिल्या की त्या कायम राहतात. स्वाती परत सासरी गेली. राजेशला सत्य कळालं. त्याने राधाला घट्ट मिठी मारली. तू इतकं सहन केलंस, पण माझ्यावरचा विश्वास नाही हरवलास. मी तुझा ऋणी आहे. गोदावरीबाईंनी त्या दिवसापासून राधाकडे मुलीप्रमाणे पाहिलं. त्यांनी रोज तिच्या पायाशी बसून तिला तेल लावायचं, तिचं बोलणं ऐकायचं. राधा मात्र पूर्वीसारखी खुलली नाही. तिच्या मनात भिंत कायम राहिली, जिच्या मागे दुःख, अपमान, मौन आणि एक हरवलेलं नातं होतं.